नमस्ते, मी पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बुलढाणा. काल दिनांक 16/4/2025 रोजी तक्रारदार यांच्याकडून आम्हाला अशी तक्रार प्राप्त झाली की त्यांनी त्यांच्या आर्थिक व्यवहारामध्ये फसवणूक झाल्याबाबतचा तक्रारी अर्ज बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे प्राप्त होता. सदर अर्जाच्या चौकशीमध्ये हवालदार अनिल कुकडे यांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी एकूण 20,000 रुपये लाचेची मागणी केल्याबाबतचा तक्रार प्राप्त झाली. त्या तक्रारीनुसार आम्ही पडताळणी केली असता शासकीय पंचासमक्ष आरोपी लोकसेवक हवालदार अनिल कुकडे यांनी प्रथमतः 20,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 10,000 रुपये लाचेची मागणी केली आणि त्यातील 5,000 रुपये हप्ता काल दिनांक 16/4/2025 रोजी स्वीकारण्यास संमती दर्शवल्याने सदरबाबत खात्री झाल्यानंतर आम्ही सापळा कारवाई रचली. सदरची लाच रक्कम 5,000 रुपये लाच रक्कम ही डवे टी सेंटर कारंजा चौक येथे स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. बुलढाणा शहर आणि बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना मी अशी विनंती करते की आपल्याला कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी अथवा त्यांच्या मार्फतीने खाजगी इसमांकडून शासकीय काम करून देण्याकरता शासकीय फीशिवाय इतर कुठल्याही पैशाची मागणी अथवा वस्तूच्या स्वरूपातली मागणी होत असेल तर आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क करावा. यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1064. धन्यवाद.